तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे काल दिनांक तीन ऑगस्ट रोजी बारा वाजेपासून ग्रामदैवत श्री संत सोनाजी महाराज येथे शंकराची पूजा अर्चा व महाआरती करून कावड यात्रेला सुरुवात झाली. मराठी महिन्याचा श्रावण मास सुरू झाला, त्यामुळे शिवभक्त मनोभावे शिवपूजा करून दर्शन घेतात. सोनाळा येथील सर्व कावडधारी पूर्णा नदीतील जल आणून भगवान शंकराला भक्तिभावाने जल वाहतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी सर्व शिवभक्त पायी चालत भगवान शंकराचे विविध भजन करून खिरोळा नदीतील जल आणण्यासाठी मोठ्या भक्तिभावाने जात असतात. डोक्यावर कावड, मनात शिवभक्ती आणि ओठांवर हर हर महादेवाचा गजर असं हे दृश्य प्रत्येकाला अभिमान वाटणारं असं असतं. सोनाळा येथील महाकाल ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे अत्यंत शांततेत शिस्तप्रिय पद्धतीने हा कावड यात्रा महोत्सव अत्यंत भक्तिभावाने साजरा होत असतो. आज दिनांक चार ऑगस्ट सोमवार रोजी मोठ्या उत्साहात सर्व सोनाळा गावकरी महाकाल ग्रुप कावड यात्रेचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करून पूजा अर्चना करतात. हर हर महादेवाच्या गजरात सर्व सोनाळावासी महादेवाच्या भक्तीत रंगून कावड उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करतात. कावड यात्रेच्या दरम्यान सोनाळा पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टेसह संतोष खुपसे, सोनाळा.